लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा शहरात आज मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. आमदार सुहास अनिल भाऊ बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत विटा येथील असंख्य मुस्लिम कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या बहुसंख्य कार्यकर्त्यांच्या या प्रवेशामुळे आगामी विटा नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेची पकड अधिक मजबूत झाल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. प्रवेशादरम्यान मुस्लिम बांधवांनी सांगितले की, विट्यात आमदार सुहास बाबर यांनी केलेल्या विकास कामांपासून प्रेरणा घेऊन आम्ही शिवसेनेत प्रवेश केला. शांतता, सलोखा आणि विकास हीच आमची प्राधान्य असून शिवसेनेसोबत हे काम अधिक वेगाने होईल. यावेळी आमदार सुहास बाबर यांनीही व्यक्त केला विश्वास. मुस्लिम बांधवांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास ही मोठी जबाबदारी आहे. सर्वसमावेशक विकास आणि सर्व समाजाचा सन्मान ही आमची ठाम भूमिका असून या पक्षप्रवेशामुळे आमची ताकद दुपटीने वाढली आहे. या कार्यक्रमात ताहिर मुजावर, सिराज मुजावर, सुलेमान मुजावर, सलमान इनामदार, सोहेल पाटील, नईम पाटील, समीर मुल्ला, फिरोज मुजावर यासह मुस्लिम बांधवांची मोठी उपस्थिती होती.
सर्वांच्या शब्दाला मान ठेवून, मान देऊन मी आज भैयांच्या पक्षात मी प्रवेश करतोय. आणि आमचे सर्व समाज भैया, खरं तर पोरांनी हा निर्णय माझ्या अगोदर घेतलेला. माझा वैयक्तिक निर्णय होता, पण तो मी गुपित ठेवलेला होता. भैयानं वगैरे माहीत होतं, पण पोरांनी काल असा निर्णय घेतला की आपल्याला जायचंच आहे आणि तुझा निर्णय सांग. आणि माझा निर्णय तर पहिलाच होता की आता भैयांकडे आपल्याला जायचं आहे. मला ठीक आहे, आजच्याच आपण निर्णय घेऊन घेऊ. आणि आमचे फक्त माफक अपेक्षा एवढ्याच आहेत की आमचा जो विश्वास तुमच्यावर आहे तो कायम असाच राहून दे आणि आमच्या सुखात दुःखात तुम्ही आमच्या पाठीशी खाली सदैव तुम्ही ठामपणे उभे राहा. आणि आमचं तुम्हाला हा शब्द आहे की आम्ही पण त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि एक नंबरमधून जो विषय होता तो आम्ही ह्या इलेक्शनला तुम्हाला दावून देऊ की मुजावर कॉलनीची ताकद किती आहे, काय.